कसे आहात बालमित्रांनो? मल्टिटास्किंग शब्द तुम्ही ऐकलाय ना? मल्टिटास्किंग म्हणजे काय? एका वेळेला खूप कामं करणं, वेगळी वेगळी कामं करणं. जशी आपली आई करते की नाही, बघितलं ना तुम्ही आईला? स्वयंपाक करत असते, तेवढ्यात तुम्ही कोणी आवाज दिला, काही वस्तू हवी, पटकीने आणून देते. एकीकडे कुकर लावलेला असतो, एकीकडे आई पोळी करत असते. तर असंच अनेक खेळांमध्येही असतं. असे खेळही आहेत, अशा स्पर्धा पण आहेत की ज्याच्यात एका वेळेला वेगवेगळे प्रकार करावे लागतात. जसं एक स्पर्धा आहे ट्रायथॅलॉन, याच्यात पोहणे, सायकलिंग आणि धावणे ही एकत्र स्पर्धा होते. दिलेलं अंतर तिन्ही गोष्टीचं, तुम्ही सायकल चालवाल, जेवढं अंतर दिलं आहे तेवढं पूर्ण करायचं, सायकल ठेवायची, पोहून यायचं, मग दिलेलं अंतर धावायचं. अशा पण स्पर्धा असतात. आता तुम्ही म्हणता ना, आम्हाला मैदानी खेळ खेळायला वेळच नाही मिळत, आजकाल शाळेत अभ्यासच खूप असतो, मग हे सगळं कसं करत असतील? आणि एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, बर्फावर स्केटिंग करत हॉकी खेळण्याचा पण एक खेळ आहे. याच्यातसुद्धा आपल्या भारतातल्या महिला टीमनी यू ए ईच्या टीमला हरवून वुमेन एशिया कप जिंकलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे, या सगळ्या महिला घरातलं आपलं काम पण करायच्या. एकीला तर छोटं बाळ होतं, ती आपल्या बाळाला सांभाळायची. आणि हे लोकांची परिस्थिती, कारण या खेळाला खूप लोकांना माहीत नाही आहे, गव्हर्मेंटकडनं या खेळाबद्दल काही मदत जास्त मिळत नव्हती त्या काळी. आता चित्र थोडं बदललं आहे यांनी एशिया कप जिंकल्यापासनं. जे कोणी कोण होणार करोडपती, कौन होगा करोडपती अमिताभ बच्चनचं हे बघतात, त्यांनी बघितलं असेल की ही संपूर्ण टीम त्या प्रोग्राममध्ये आली होती. आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दुसऱ्यांचे वापरलेले, मुलांची टीम जेव्हा खेळायची तेव्हा त्यांचे वापरलेल्या हॉकी स्टिक, त्यांचे वापरलेले पायाला बांधायचे पॅड वगैरे घ्यायचो आम्ही. त्या मुलांचं खेळणं संपतवरी ते पाहत बसायचो, बर्फात बसायचो. त्यांचं संपल्यावर आम्ही तेच वापरून प्रॅक्टिस करायचो. इतकं सगळं करून एशिया कप त्या जिंकल्या. तर असेच अनेक गोष्टीत पारंगत अशा एका मुलीची गोष्ट आज मी तुम्हाला सांगते. ती मुलगी उत्तर काशीमध्ये राहत होती, हुंडा हर्सिल ज्युनियर हायस्कूलमध्ये. तिथे तिने नेमबाजीच्या स्पर्धेत भाग घेतला. त्याच्यानंतर होती प्रथमोपचारची स्पर्धा. यात मुलं मुली सगळं एकत्र भाग घेणार होते. या मुलांच्या पुढे एक रायफल ठेवली जाणार होती. शिट्टी वाजताच प्रत्येकाने आपल्यासमोरचे रायफलचे सर्व पार्ट्स वेगळे करायचे आणि लगेच ते पार्ट जोडून रायफल पूर्ववत करायचे असं ठरलं. शिवाय हे सर्व करायला वेळेचं बंधन होतं. शिट्टी वाजली, स्पर्धा सुरू झाली. स्पर्धकांमध्ये ती सुद्धा होती. अत्यंत खेळकर, खोडकर, स्वप्नाळू, निसर्गवेडी मुलगी. शिक्षणासाठी लागणारे पैसे ती शिवणकाम करून मिळवायची. तिला शिकायची प्रचंड ओढ. शाळेतल्या प्रत्येक स्पर्धेत, कार्यक्रमात सर्वात पुढे असायची. आजच्या स्पर्धेत ती मोठ्या उत्साहाने सामील झाली होती. प्रेक्षक टाळ्या वाजवत होते, घोषणा करत होते. सगळ्यांना बघायचं होतं मुलं जिंकतात की मुली. तुमच्या याच्यात असं असतं ना? बघता बघता सर्व मुलांना मागे टाकून या मुलींनी स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवला. नेमबाजी आणि प्रथमोपचार दोन्ही याच्यात ती आघाडीवर होती. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. तिला सर्वोत्कृष्ट खेळाडूचं बक्षीस मिळालं. ते देताना पाहुणे म्हणाले, आता यापुढे देशाचं रक्षण करणारी कामं ही मुलीच करतील. कोण होती ती माहिती आहे? हीच ती बचेंद्री पाल, जिने जगातल्या सर्वोच्च एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवलं आणि हे करणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. कशी वाटली बालमित्रांनो तुम्हाला ही गोष्ट? आता तर तुम्ही नाही म्हणणार ना की आम्ही अभ्यास आणि खेळ दोन्ही एकत्र नाही करू शकत? मैदानी खेळामुळे उलट आपलं शरीर अजून सुदृढ होतं, भूक लागते चांगली आणि शरीर सुदृढ राहिलं तर कुठलंही काम करता येतं, अभ्यास अजून जोमाने करता येतो. या दिवसांमध्ये शाळेतही अनेक स्पर्धा होत असतात, कारण खेळासाठी खूप उत्साहवर्धक दिवस आहेत हे. थंडीचे दिवस, ऊर्जा असते शरीरात. मग आता तुम्ही सगळ्यात भाग घेणार ना? अभ्यासही करायचा आणि शाळेतल्या प्रत्येक स्पर्धेत धावण्याच्या किंवा अजून कसल्याही वक्तृत्व स्पर्धा सगळ्याच्यात भाग घ्यायचा. करता येतं दोन्ही कामं. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.